आपला वादा न्यूज चॅनल आपल्याला घेऊन आलेला आहे 5 एकराची जमीन आणि ही 5 एकराची जमीन आपल्या बागायतच्या शेजारी आहे. म्हणजे ही आहे बागायत होणारी जमीन. काळी भोर काळा सोना म्हणता येईल अशी जमीन आहे, सुपीक आहे. सोलापूर हायवे ह्या आपल्या जमिनीपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. 2 किलोमीटर अंतरावरती आपला हा सोलापूर हायवे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जमीन एकदम काळी काळी सुपीक आहे, त्याच्यामुळं तुम्हाला ही जमीन घेण्यासाठी अतिउत्तम निर्णय असेल. 13.5 लाख रुपये तुम्हाला मिळते मित्रांनो पर एकर आणि जमीन आहे 5 एकर. तर लवकरात लवकर या आणि 13.5 लाख रुपयाने खरेदी करा आणि आपल्या प्रॉपर्टीचे मालक व्हा. रेट मात्र मित्रांनो फायनल आहे, याच्यामध्ये निगोशिएबल अजिबात नाही.
2-3च kilometre असेल.
पुणे सोलापूर हायवे मार्गापासून भिगवणपासून आपलं क्षेत्र आहे 2 किलोमीटर अंतरावरती आणि 2 किलोमीटर अंतरावरती जर क्षेत्र कोणाला घ्यायचं असेल, कोणाला शेतकरी व्हायचं असेल तर तुम्हाला 13.5 लाख रुपये प्रमाणे शेती मिळेल आणि हे फक्त तुम्हाला आपला वादा न्यूज चॅनल देऊ शकेल. मला माहिती आहे मित्रांनो, सोलापूर हायवेला आणि 2-3 किलोमीटर अंतरावरती रेट काय आहेत ते जास्त तुम्हाला मी सांगण्याची गरज नाही आहे. रेट भरपूर आहेत. तुम्ही समोर पाहताय ते आपली समोरची आहे डिमार्केशन. ह्या कांद्याच्या आळीच्या अलीकडचा जो समोरचा भाग आहे हिथून अलीकडं आपण आहोत. ह्या जो आपला एक लिंबाचं झाड दिसते समोर, हे हिथपर्यंत आपण आहोत आणि हिथपर्यंत टोटली 5 एकर आहे अशी डिमार्केशन फिरलेली आहे. म्हणजे ह्या ढिगाऱ्याच्या अलीकडं हा जो भरावा असतो, या भराव्याच्या अलीकडं आपण जर लाईनने बोटाच्या लाईनने पाहिलं तर तुम्हाला क्षेत्र असं बघता येईल. हे क्षेत्र हिथूनपासून असं आहे. तुम्ही लवकरात लवकर या आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, या नंबरला कॉल करा आणि त्वरित संपर्क साधा. समोर जे आपले शेतकरी दादा मेंढीपाळ आहेत, ह्या मेंढपाळच्या अलीकडं म्हणजे शेतकरी दादा आपले ते मेंढी चरतात, बकऱ्या चारतात, त्याच्यापर्यंत आपण आहोत आणि त्याच्या पलीकडचा पण थोडासा आपला भाग आहे अजून. ॲक्च्युली आपण जर समोर गेलो तर तुम्हाला लास्ट एंडिंगला ऊस दिसेल, त्या ऊसाच्या आसपास आपण आहोत. ऊस आपला डिमार्केशन फायनल आहे, इथपर्यंत आपण आहोत. म्हणजे आज सोलापूर हायवेला क्षेत्र घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला असंख्य रेट द्यावं लागेल मित्रांनो. गुंठेवारीमध्ये क्षेत्र मिळतं सोलापूर हायवेला आणि तिथून पासूनच जर आपण 2 किलोमीटर जर आपण आत गावात आलो तर तुम्हाला असं आमच्याकडे आपला वादा न्यूज चॅनलकडे एक 5 एकराचा कन्सेप्ट आहे. क्षेत्र अगदी सुंदर आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले, आपल्या सर्वांचं स्वागत करतो मी आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. मी सध्या आहे मित्रांनो 5 एकरावरती. हे 5 एकर इतकं सुंदर आहे मित्रांनो, पण तुम्हाला शेतकरी व्हायचं असेल, थोडीशी डेव्हलपमेंट आहे, थोडाफार खर्च आहे, पण तुम्हाला मला सांगा, आज या सोलापूर हायवेला जर रेट आपण बघायला गेले तर रेट असंख्य आहेत. क्षेत्राची किंमत फक्त आहे मित्रांनो 13.5 लाख रुपये एकर आणि ही किंमत आहे फायनल. याच्यामध्ये निगोशिएबल एकही रुपया नाही. तुम्ही 13.5 लाख रुपये घेऊन यायचेत आणि तुमच्या 5 एकराचं मालक व्हायचं आहे. आणि एखाद्या शेतकऱ्याला शेतकऱ्याचा पुरावा नसतो, शेतकऱ्याचा सातबारा नसतो, अशा तर लोकांना अतिउत्तम आहे. आणि काही लोकांची लग्न जमत नाहीत, काही लोकांना वाटतं की आम्हाला सातबाराच नाही आणि आमच्या तर मुलांचं लग्न जमवायचं आहे. आणि अशी जर तुमच्याकडे कंडिशन असेल तर तुम्हाला सातबारा तुम्ही बनवू शकता आणि तुमच्या मुलाबाळांची लग्न जमू शकता आणि तुमच्या मुलांचं लग्न करू शकता. आणि हे क्षेत्र आपल्या हातामध्ये 70 ते 80% आपल्या हातामध्ये क्षेत्र आहे. 20% डेव्हलपमेंट आहे तुम्हाला. म्हणजे क्षेत्र अगदी खराब आहे असा विषय नाही. काळी भोर माती आहे, काळी कुळकुळीत माती आहे, काला सोना आहे असं म्हणायला हरकत नाही. पण तुम्हाला सांगतो, थोडासा तुम्हाला बघायला वाटलं तर थोडासा माळ वाटतो बघायला, पण हे ॲक्च्युली हा माळ नाही, हे क्षेत्र आहे. तुम्ही आसपास जर आसपासचे शेतकरी पाहिले तर सगळ्या लोकांचा ऊस आहे, कोणाची काय गहू, मका, ज्वारी जी काय पिकं असतील ही लोकं या ठिकाणी त्यांची पिकं घेतात. आणि क्षेत्र अगदी एकदम निगेटिव्ह आहे असा विषय नाही, क्षेत्र सुंदर आहे. ही खरोखर लक्ष्मी तुम्हाला चांगलं उत्पन्न देऊन जाईल. त्याच्यामुळं ही जेवढं हिचा रेट जेवढा स्वस्त आहे तेवढी जमीन पण सुपीक आहे, तेवढी जमीन पण सुंदर आहे. क्षेत्राकडे बघताना तुमची नजर फक्त चांगली ठेवा, नजर तुमची चांगली ठेवा, तुम्हाला क्षेत्र आपोआप चांगलं वाटेल. हा रस्ता आहे दुसऱ्या लोकांचा, त्याच्यामुळे तुम्ही क्षेत्र बघायला येताना तुम्हाला या रोडने यावं लागेल. पण आपला खरा रस्ता हक्काचा जो आहे तो रस्ता तुम्हाला मी दाखवतो. आपण पुढं पुढं गेलो ते समोरचा जो पांढरा खांब आहे त्याच्या अलीकडं आहे, मग तिथपर्यंत आपला रस्ता हक्काचा लिहून घेतलेला आहे. म्हणजे आपण अगदी पैसे देऊन रस्ता खरेदी केलेला रस्ता आहे. त्याच्यामुळे या क्षेत्राला रस्ताच नाही असं डोक्यातनं तुमची कल्पना काढा. आणि क्षेत्र सुंदर आहे अशी तुम्ही माती बघू शकता, काळीभोर माती आहे, माती मस्त आहे, सुपीक आहे. आणि समोरचं तुम्ही पाहताय हा जो समोरचा आपला भाग आहे हे सगळं आपलं क्षेत्र समोरचं आहे. तुमच्या नजरेमध्ये जेवढं दिसतंय ते सगळं क्षेत्र आपलं ऊसापर्यंत आहे. आणि तुम्ही समोर जी ऊसाची आपले कांद्याची आडी बघताय आणि ह्या कांद्याच्या आडीपर्यंत आपण आहोत. कांद्याची आडी आपली नाही, पुढे गेला तर आपण तुम्हाला ऊस दिसेल, त्या ऊसापर्यंत आपण आहोत. अजून थोडंसं पुढे गेलं तर तो मोठा भरावा आहे, त्या भरावाच्या अलीकडेपर्यंत आपण आहोत. टोटली 5 एकर आहे. तर लवकरात लवकर या आणि आपल्या 5 एकराचे मालक व्हा. आणि हाच तो आपला पुणे सोलापूर हायवे आणि याच हवेपासून आपलं क्षेत्र जे 5 एकर आहे ते अगदी आपलं क्षेत्र अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती म्हणजे 2 किलोमीटर अंतरावरती आहे. माझं तोंड आहे उभा सोलापूरच्या दिशेने. भिगवणपासून 5 किलोमीटर अंतर आपण सोलापूर हायवेला पुढं पुढे यायचं आहे आणि याच हवेपासून आपण राईटला वळायचं आहे. राईटला वळत असताना एक छोटंसं गाव आहे आणि या सोलापूर हायवेपासून क्षेत्र आपलं 2 किलोमीटर अंतरावरती आहे. क्षेत्र सुंदर आहे, शेती मस्त आहे आणि थोडेसे चढ उतार आहेत, पण तुम्हाला शेतीला डेव्हलपमेंटला थोडाफार खर्च आहे. रेट पण तसा आहे 13.5 लाख रुपये एकर. आणि या क्षेत्रापासून तुम्हाला तुमचं सोलापूर हायवे जवळ आहे, भिगवण जवळ आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला जवळ आहेत. तुम्ही उत्तम प्रकारे शेती करू शकता आणि तुमचं आयुष्य हिरवेगार करू शकता.